Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे श्री संत गजानन महाराज पालखीचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ, उपाध्यक्षा आनंदीताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक शिंदे आर बी सरकटे व्ही एस, पर्यवेक्षक पी पी गजानन निखाते, प्रकाश शिंदे यांनी पालखी सोहळ्याचे स्वागत केले. पालखी सोहळ्यातील भक्तांना फळांचे वाटप करण्यात आले. दरवर्षी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब श्री संत गजानन महाराज पालखीमध्ये फळांचे वाटप करतात. यावेळी परिसरातील सर्व भाविक भक्त उपस्थित होते. प्रतिनिधी मदन शेळके.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.